साष्टांग नमस्कार पुरुषांनी घालावा पण स्त्रियांनी साष्टांग नमस्कार घालू नये चला पाहूयात काय आहे कारण नमस्कार करणे हा संस्कार आहे आणि तो शास्त्रशुद्धरित्या करणे हे आपले कर्तव्य आहे जाऊन जाणून घेऊया नमस्काराची योग्य पद्धती नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसून येतात असे म्हणतात नमस्कार करण्यात नम्र भाव असतो जी व्यक्ती जेवढी नम्र आणि कृतज्ञ तेवढी जास्त झुकते आणि जिच्याच ठाई अहंकार असतो ती ताट राहते परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांपुढे मातापित्यांपुढे वडीलधाऱ्या मंडळींपुढे अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वरापुढे झुकलेच पाहिजे असे आपली संस्कृती सांगते परंतु आजच्या काळात नमस्कार करणे हे कमीपणाचे वाटते नमस्कार कर असे मुलांना सांगावे लागते कारण मोठी मंडळीच नमस्कार करताना आढळत नाहीत मात्र पूर्वी साष्टांग नमस्कार गुडघ्यावर बसून डोके टेकवून नमस्कार किंवा येता जाता रामराम म्हणत अभिवादन करणे ही सवयच लोकांच्या अंगवळणी पडली होती पूजेत जे षोडशोपचार आहेत त्यातील नमस्कार हा एक उप उपा उपचारच आहे दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजे नमस्कार देवदेवतांविषयी मनात असलेली श्रद्धा त्यातून प्रगट होत असते नमन प्रणाम नमन प्रणाम प्रणती नती दंडवत असेही शब्द नमस्काराला आहेत या नमस्कारात तीन मुख्य प्रकार आहेत कायिक वाचिक आणि मानसिक हे ते तीन प्रकार आहेत कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार होय तिन्ही नमस्कारात हा सर्वश्रेष्ठ मानला जातो कारण हा नमस्कार करते वेळी हृदय माता पाय गुडघे आणि हात ही शरीराची आठही अंगे जमिनीला टेकतात म्हणून याला अष्टांग नमस्कार असेही म्हणतात या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक व्या प्रणा प्राणायामाबरोबरच मानसिक नमन किंवा प्रमाणही अभिप्रेत असतो सूर्याला किंवा देवांना प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो हा नमस्कार व्यायामाचाही उत्कृष्ट प्रकार आहे परंतु स्त्रियांनी साष्टांग नमस्कार घालू नये याचं काय बरं कारण आहे पाहूयात स्त्रियांचा गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये हे त्यामागचे मुख्य कारण आहे कारण जमीन अर्थात भूमी जे कार्य करते स्त्री स्त्रीदेखील करते गर्भातून नव्या जीवाला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालन पोषण करते म्हणून तिने अष्ट अंगांमधील ही दोन्ही अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर बसून डोकं जमिनीला टेकवत नमस्कार करावा असे शास्त्र सांगते धन्यवाद